एकीकडे मराठी शाळेत विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा कल कमी होत असताना चंद्रपूर शहरात बाबूपेठ येथील महानगरपालिकेची पी एम सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा याला अपवाद ठरली आहे. येथे असलेली हजाराच्या वर विद्यार्थी संख्या, शाळेची गुणवत्ता, दर्जेदार शिक्षण आणि विशेष म्हणजे इंग्रजी कॉन्व्हेंट सोडून येथे शिकत असलेले विद्यार्थी पाहून केंद्रीय शिक्षण विभागाचे सहसचिव आनंद पाटील भारावून गेले. दर्जेदार गुणवत्तेबाबत त्यांनी शाळा व्यवस्थापन, चंद्रपूर महानगरपालिका तसेच जिल्हा प्रशासनाचे विशेष कौतुक करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या शाळेला भेट देण्याची आज संधी मिळाली आणि अतिशय आनंद झाला. या शाळेत सन दोन हजार चौदामध्ये केवळ शंभर विद्यार्थी संख्या होती, तर आज मात्र जवळपास एक हजार शंभर विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहे. कॉन्व्हेंट सोडून या शाळेत शिक्षण घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा काही वर्गात लक्षणीय आहे. ही चंद्रपूर आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय गौरवाची बाब आहे. शासकीय मराठी शाळेत शिक्षणाची गुणवत्ता वाढविल्यामुळे आणि येथील मुख्याध्यापक, शिक्षक आणि संपूर्ण टीम तसेच महानगरपालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या उत्कृष्ट नियोजनामुळे या शाळेने हा मैलाचा दगड पार केला आहे. महाराष्ट्रातील सर्व शासकीय शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा व इतर शाळांनी सुद्धा चंद्रपुरातील पी एम श्री सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेचा आदर्श घ्यावा. येथील पी एम पोषणाचा दर्जा अतिशय चांगला असून एकंदरीतच शाळेचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी विनय गौडा, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, शाळेचे मुख्याध्यापक तसेच मनपाचे प्रशासन अधिकारी नागेश नीत, येथील शिक्षक आणि सर्व कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक केले. तसेच शालेय पोषण आहार कक्ष, स्वयंपाकगृह, वर्गखोल्यांची पाहणी केली.
आज पी एम श्री विद्यालय इथे जे सावित्रीबाई फुले विद्यालय आहे बाबूपेठमध्ये, त्याला भेट देण्याचा योग मला आला आणि मला आनंदाचा धक्का बसला याच्यामध्ये की महानगरपालिकेच्या शाळेमध्ये दोन हजार चौदाला खूपच कमी मुलं होती, म्हणजे शंभरच्या खाली त्यांचा पट होता आणि आता त्याच शाळेमध्ये आजच्या तारखेला जवळजवळ अकराशे मुलं इथे शिकत आहेत. आणि एका क्लासमध्ये आज आपण पाहिला मी की इथे कॉन्व्हेंट स्कूलमधूनही बरीचशी मुलं, म्हणजे अर्धा क्लास जो आहे तो कॉन्व्हेंट स्कूलमधून इकडे आलेला आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि चंद्रपूरच्या दृष्टीनं ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे की गव्हर्मेंट स्कूलमध्ये एज्युकेशनची क्वालिटी वाढवल्यामुळं, त्यात टीचर्स तिथे जे आहेत, जे हेडमास्टर आहेत त्यांच्या कमिटमेंटमुळं आणि प्रशासनाच्या कमिटमेंटमुळं एवढी मोठी अचिव्हमेंट ओव्हर the year झालेली आहे. तर ही खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांनी, खास करून मराठी जिल्हा परिषद शाळा असतील किंवा बाकीच्या अ, वेगवेगळ्या शासकीय शाळा आहेत, त्यांनी याचा आदर्श घ्यावा आणि अशी कमिटमेंट दाखवावी. I really hats off to this people आणि for India level it is a big achievement, it is very big achievement. आणि पुन्हा मी आता पी एम पोषणचं काम पाहतो शालेय विभागाकडून, तर इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं पी एम पोषणचं मुलांना डिस्ट्रीब्यूट करताना मी पाहिलं. ओव्हरऑलसुद्धा या शाळेचा दर्जा खूपच अफलातून आहे, खूप चांगला आहे. आपले जिल्हाधिकारी आता साहेब बरोबर आहेत, पालिवाल साहेब इथले आयुक्त ते पण बरोबर आहेत. तर सगळ्यांच्या इन्व्हॉल्वमेंटमुळं अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण इथं दिलं जातं आहे, याचा खूप आनंद झाला.